नमस्कार, विशेष बातमी समोर येते. ग्रामपंचायत कमलापूर, तालुका सांगोला येथे कायदेविषयक शिबिर संपन्न. सांगोला तालुका विधी सेवा समिती व विधिज्ञ सेवा संघ सांगोला यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 8 मे 2025 रोजी सांगोला तालुक्यातील ग्रामपंचायत कमलापूर येथे कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर पार पडले. आज समाजातील प्रत्येक घटकातील प्रत्येक व्यक्तीला कायद्याचे ज्ञान प्राप्त व्हावे याकरिता हे शिबिर भरवण्यात आले होते. या शिबिरामध्ये 1 मे महाराष्ट्र दिन, 1 मे जागतिक कामगार दिन, 22 मे आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस हे विषय निवडण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सांगोला न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश श्रीमती BM Potkar madam यांनी भूषवले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सांगोला दिवाणी न्यायालयाचे दुसरे सह दिवाणी न्यायाधीश श्री SS Salunke साहेब, सांगोला विधिज्ञ संघाचे अध्यक्ष श्री MN Dhale, Sangola विधिज्ञ संघाचे सचिव ॲडव्होकेट श्री अजय तोरणे, सांगोला विधिज्ञ संघाच्या सहसचिव श्रीमती SV Botre, panchayat समिती सांगोला यांच्या वतीने श्री पुकळे साहेब, श्री तोडकरी साहेब तसेच कमलापूर गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कमलापूरचे ग्रामसेवक श्री खटकाळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांगोला विधिज्ञ संघाचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट श्री VB Chavan यांनी केले, तर या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांगोला विधिज्ञ संघाचे सदस्य ॲडव्होकेट श्री VS बेले यांनी केले. या शिबिरामध्ये 1 मे महाराष्ट्र दिन या विषयावर बोलताना ॲडव्होकेट श्री TM Takle यांनी 1 मे 1960 रोजीची संयुक्त महाराष्ट्र चळवळ व तिचे कार्य नमूद केले. तसेच 1 मे हा केवळ एक दिवस नसून प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला स्फूर्ती, चेतना, चैतन्य देणारा दिवस असल्याचं नमूद केलं. या शिबिरामधील दुसरा विषय 1 मे जागतिक कामगार दिन हा होता. या विषयाचे महत्त्व सांगताना ॲडव्होकेट SK Bansode यांनी कामगार चळवळीचा उगम ते कामगारांकरिता बनवण्यात आलेल्या कायद्यांचे अतिशय उत्तम मार्गदर्शन केले. तसेच असंघटित कामगारांना असणारे अनेक कायदे त्यांनी सांगून प्रत्येकाला कायद्याचे महत्त्व पटवून सांगितले. शिबिरामधील तिसरा व महत्त्वाचा विषय होता तो 22 मे आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस. या विषयावर सांगोला विधिज्ञ संघाचे सदस्य ॲडव्होकेट श्री ED Kamle यांनी मार्गदर्शन केले.
आज बदलत्या वातावरणामध्ये बदल घडवण्यासाठी व पृथ्वीचा होणारा ऱ्हास थांबवण्यासाठी प्रत्येकाने पाणी, हवा, झाडे यांचे संगोपन तसेच पृथ्वीवरील प्रत्येक जीव जंतूंचे जैविक पद्धतीने जतन व संगोपन करणे काळाची गरज असल्याचं नमूद केलं. आपल्या अध्यक्षीय भाषणात दिवाणी न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश म्हणून श्रीमती BM Potkar madam यांनी शिबिरामध्ये उपस्थित नागरिकांना संबोधित करताना शिबिरातील प्रत्येक विषयांवर अतिशय उत्तम मार्गदर्शन केले. तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांचे हक्क, अधिकार अबाधित राखता यावेत याकरिता बनवण्यात आलेल्या कायद्यांची माहिती दिली. कामगार दिनाचं महत्त्व समजावून सांगताना कामगाराकरिता बनवण्यात आलेल्या अनेक कायदा व योजनांची माहिती सांगितली. तसेच महाराष्ट्र दिनाचे महत्त्व सांगताना त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये शहीद झालेल्या 106 हुतात्म्यांचे स्मरण करून दिले. तसेच जैवविविधता दिवसाचे औचित्य साधून प्रत्येकाने पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे असे आवाहन त्यांनी यावेळी उपस्थित नागरिकांना केले. या कार्यक्रमास महिलांचाही भरभरून प्रतिसाद होता. या शिबिराचे आयोजन केल्याबद्दल त्यांनी कमलापूर ग्रामपंचायतीचे सरपंच रावसाहेब अनुसे, उपसरपंच नितीन काळे, माजी सरपंच सौ कलावती बंडगर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व ग्रामसेवक यांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सांगोला विधिज्ञ संघाचे अध्यक्ष श्री MN Dhale यांनी केले. हा कार्यक्रम आयोजित करणेकामी न्यायालयातील कर्मचारी श्री YG Tare, Shri PB Shinde, Shri Santosh Shinde यांनी विशेष परिश्रम घेतले. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, CBS news Marathi, Sangola.